नमस्कार, मी गजानन राठोड, ठाणेदार, हिवरखेड, जिल्हा अकोला. मी सर्व जनतेला आवाहन करतो की काल दिनांक तीन रोजी हिवरखेड हद्दीमधील ग्राम अडगाव बुद्रुक येथे काही शाळकरी मुलं संध्याकाळी घरी जात असताना कुठला तरी घोषणाबाजी देत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रसारित करण्यात आला होता. त्यासंबंधी पोलीस ठाणे येथे एक तक्रार प्राप्त झाली आम्हाला की सदर व्हिडिओमधील मुलं हे देशविरोधी घोषणा देत आहेत, पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही आज रोजी सकाळी यातील जे विद्यार्थी आहेत त्यांची विचारपूस केली. सदरचे विद्यार्थी हे लहान असून पाच ते आठ या वयोगटातील आहेत. तर त्यांनी सांगितलं की त्यांच्यामध्येच एक लहान मुलगा आहे, त्यांच्या आजोबाचे नाव बहादूर खां आहे आणि आम्ही त्याला चिडवतो, त्याला ते खीज आहे आणि कालसुद्धा आम्ही घरी जात असताना त्याला चिडवत होतो आणि आपणसुद्धा तो व्हिडिओ बघितला तर तो मुलगासुद्धा त्यांच्यावरती चिडताना दिसत आहे. एकंदरीत आपण जर व्हिडिओ बारकाईने बघितला आणि ते जर ऐकलं, आपण व्हॅल्यूम कमी करून जर ऐकलं तर आपल्यालासुद्धा बहादूर खां जिंदाबाद असंच ऐकायला येईल. त्यामुळं चौकशीअंती आमचे असे निष्पन्न झाले आहे की यामध्ये व्हिडिओमध्ये कुठल्याही देशविरोधी घोषणा दिलेल्या नाही आहेत. त्यांनी बहादूर खां जिंदाबाद अशा घोषणा दिलेल्या आहेत. तरी सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो की सदरचा व्हिडिओ हा पुढं न पाठवता आम्ही त्याची शहानिशा केलेली आहे, तर त्यात कुठल्याही देशविरोधी घोषणा दिलेल्या नाही आहेत. आपण सर्वांनी अशा कुठलीही काही तक्रार असल्यास, आपल्याला कुठल्याही व्हिडिओमध्ये काही आक्षेपार्ह वाटल्यास त्यासंबंधी आपण संबंधित पोलिसांना किंवा जवळच्या कुठल्याही पोलिसांना आपण तक्रार नोंदवावी, त्यात चौकशी करण्यात येईल आणि पुढील कारवाई करण्यात येईल. तरी सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता शांतता भंग होईल असे कुठलेही कृत्य करू नये आणि पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.